नमस्कार, Priya's kitchen with unique स्टाईलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण मॅगीच्या स्टाईलमध्ये मसाला शेवया कशा करायच्या ते पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया. इथे मी एक वाटी एवढ्या शेवया घेतलेल्या आहेत. इथे घरी बनवलेल्या गव्हाच्या पिठाच्या ह्या शेवया आहेत. इथे एक चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, थोडासा मटण मसाला, थोडासा पास्ता मसाला आणि बारीक चिरलेली मिरची आणि इथे दोन ते तीन कांदे बारीक चिरून घेतले चॉपरला, थोडीशी कोथिंबीर. आता सर्वप्रथम इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये एक चमचा तेल ओतलं आहे. आता हे तेल बऱ्यापैकी गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम कांदा घालून छान लाल होईपर्यंत भाजून घेते. कांदा छान भाजून घेतला की त्याचा फ्लेवर अजून त्या भाजीमध्ये छान उतरतो आणि भाजी खूप चवदार लागते. त्यामुळे सर्वप्रथम हा कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. एका उलथन्याच्या साहाय्याने हे अधूनमधून हलवून घ्यायचं. एखाद मिनिट हा कांदा छान असा भाजून झाला की त्यामध्ये एक चमचा एवढं तेल ओतून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, हवं असेल तर जिरं आणि थोडासा कढीपत्ता घालून ही फोडणी पुन्हा एकदा छान परतून घ्यायची आहे. ही दोन मिनिटामध्ये तयार होणारी मॅगी आहे. घरच्या पद्धतीची, साध्या आणि सोप्या पद्धतीची छान अशी पौष्टिक मॅगी आहे. तरी तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खायला पण अप्रतिम लागते. आत्ताच्या दिवसामध्ये मॅगी खाणे हे शरीरासाठी खूप हानिकारक आहे, कारण एका डॉक्टरने त्या मॅगीची टेस्ट केली तर त्या मॅगीमध्ये बारीक असे छोटे छोटे किडे सापडल्यामुळे ते शरीरासाठी खूप घातक ठरले आहेत. त्यामुळे तुम्ही घरगुती पद्धतीने, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही ही पौष्टिक मॅगी खाऊ शकता. ही टीप माझ्याकडून त्या मॅगी लवरसाठी आहे. तर आत्ताच सावध व्हा. तुम्हाला जर मॅगी खायची खूप इच्छाच होत असेल तर तुम्ही याच्यामध्ये मॅगी मसालाही ॲड करू शकता किंवा पास्ता मसालाही ॲड करू शकता. त्याची टेस्ट अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला जरूर आवडेल. आता इथे मी पास्ता मसाला घातला आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मटण मसाला घालून पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस एकत्र हलवून घेते. तुम्हाला ही रेसिपी अजून जर चवदार बनवायची असेल तर त्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा एवढा मटण मसाला घालू शकता. ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घाला, मी ते घालते आहे. इथे मी ही रेसिपी लहान बाळासाठी बनवत आहे, तुम्ही मोठ्या माणसांसाठीही बनवू शकता. म्हणून मी इथे एकच मिरची बारीक चिरून घातली आहे. एक अर्धा मिनिट हे छान परतल्यानंतर त्यामध्ये ह्या शेवया घालून छान असं परतून घेते.
आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व छान हलवून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं आहे. आता इथे मी एक वाटी एवढं पाणी घालते. तुम्ही याला थोडासा रस्सा पण ठेवू शकता. मॅगीसारखा तुम्ही या शेवयांना रस्साही ठेवू शकता, त्यामुळे त्याची टेस्ट अजूनच बेटर लागते. हे सर्व मिक्स करून घेऊन एखाद मिनिट हे छान शिजून देते. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर व शेंगदाणेही घालू शकता. इथे माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी घातले नाही. आहे त्या साहित्यामध्ये मी आजची ही रेसिपी केली आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची ही रेसिपी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सोबतही बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. इथे ही आपली रेसिपी करून तयार आहे. तुम्ही याला मसाला शेवया किंवा मसाला मॅगीही म्हणू शकता. हे पहा किती अप्रतिम दिसते. कलरही मॅगीसारखा आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल.